व्हिएतनाममधील एका कॉफी शॉपमध्ये आहे मी. म्हणजे हे व्हिएतनाम इथलं या देशातलं एक प्रसिद्ध कॉफी शॉप आहे असं माझा गाईड सांगत होता आणि म्हणून मी त्याला घेऊन या कॉफी शॉपमध्ये आलो. इथलं जर आपण प्राईस बघितलं म्हणजे कॉफीची प्राईस इथे आहे एक लाख चोवीस हजार रुपये. म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटेल, पण इथले जे एकूण जी करन्सी आहे, म्हणजे आपण जर करन्सी बघितली तर माझ्या हातामध्ये पाच लाख रुपयाची नोट आहे. मी इथे येताना पन्नास हजार रुपये घेऊन आलो होतो आणि पन्नास हजार रुपये जेव्हा मी एक्सचेंज केले तेव्हा मला इकडले एक कोटी तीस हजार रुपये मिळाले. म्हणजे मी जर पन्नास हजार खर्च केले तर मला एक कोटी तीस हजार खर्च केल्याचा फील येईल. म्हणजे मी असं पूर्ण आम्ही फॅमिलीसह आहोत. इथल्या ज्या नोटा आपण बघितल्या तर ही दोन लाख रुपयाची नोट आहे, पाच लाख रुपयाची नोट आहे. म्हणजे सगळ्या ज्या नोटा आहेत त्या एक लाख दोन लाख अशा स्वरूपाच्या इथल्या नोटा आहेत. म्हणजे आपल्याकडला एक रुपया तेव्हा इकडले तीनशे रुपये. म्हणजे मला अशा देशामध्ये फिरायला जायचं होतं की आत्तापर्यंत ज्या ज्या देशामध्ये मी फिरायला गेलो त्या त्या देशामध्ये आपल्या रुपयाची व्हॅल्यू ही कमी होती आणि त्या रागापोटी आपल्याला अशा देशामध्ये जायचं होतं की जिथे माझ्या रुपयाची किंमत ही खूप काही असेल. इथे आल्यानंतर कळलं की आपले पन्नास हजार रुपये म्हणजे इकडले एक कोटी तीस हजार रुपये. मी जर पन्नास हजार रुपये खर्च केले, म्हणजे मी आज व्हिएतनामचा माझा पहिला दिवस आहे, खर्च काही झालेला नाही, म्हणजे पहिलाच खर्च माझा कॉफीचा होणार आहे, तर तो जर मी खर्च पूर्ण पन्नास हजार केले, एक कोटी तीस हजार रुपये खर्च केल्याचा फील येईल. म्हणजे देश निवडताना असा निवडला फिरायला जाताना. खरं तर या देशामध्ये येण्याचं कारण आणखीन वेगळं आहे, ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. पण व्हिएतनाम या देशामध्ये आता मला ती एक लाख चोवीस हजाराची कॉफी आलेली आहे. म्हणजे दोन कॉफी आहेत आणि त्या कॉफीची किंमत आहे, म्हणजे आता मी जी पिणार आहे कॉफी, ती कॉफी आहे एक लाख चोवीस हजाराची. सांगायचा मुद्दा हा आहे, आपल्या एक रुपयाची किंमत यांच्या तीनशे रुपयाच्या बरोबरीच्या, म्हणजे तीनशे डॉंग आपल्याला मिळतात. म्हणजे एक रुपया दिल्यानंतर तीनशे डॉंग मिळतात. आणि म्हणून ह्या ज्या नोटा इथल्या मी एक्सचेंज जेव्हा केल्या तेव्हा त्याची किंमत झाली एक करोड तीस लाख. सध्या व्हिएतनाम सिटीमध्ये त्या देशामधल्या एका शहरामध्ये आम्ही एन्जॉय करतोय, फिरतोय. शहराचं नाव काय? Name city
Name of the city.
Name of the city.
Ho Chi Minh, Ho Chi Minh City. Ho Chi Minh सिटीमध्ये आम्ही सध्या आहोत आणि तिथे कॉफीची मजा घेत आहोत. म्हणजे इथली प्रत्येक किंमत ही लाखाने सुरू होते किंवा दहा हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार अशाच इथल्या किमती आहेत. आपल्याकडे मात्र त्याची किंमत जी आहे ती खूप कमी आहे. म्हणजे आपल्या दृष्टीने जेव्हा डॉलर खर्चायला बाहेरची लोक आपल्या देशात येतात तेव्हा त्यांना वाटतं की खूप स्वस्त आहे. आपल्यालाही तसंच इथे वाटतं की पूर्ण देश हा जरी फिरून झाला तरी पन्नास हजार रुपये आपले खर्च होतील की नाही अशी शंका आहे.